नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना आज दिवसभर कामाचा ताण असेल, जो तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळाल. नवीन काम सुरू करण्यासाठीही हा काळ अनुकूल आहे. विवाहित लोकांमध्ये चांगल्या नात्याशी संबंधित काही चर्चा होऊ शकते. मात्र कामात खूप ताण वाढू शकतो. घरातील वरिष्ठांचे मार्गदर्शन व सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका आणि संयमी वर्तन ठेवा. बाहेरच्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे काही कामात अडथळा येऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज उच्च अधिकाऱ्यांशी चांगले संबंध असल्यामुळे तुम्हाला सरकारी निविदा किंवा सरकारी संस्थांशी संबंधित एखादी मोठी ऑर्डर मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज जर तुम्ही तुमच्या व्यवसायात काही बदल करण्याचा विचार करत असाल तर वेळ चांगली आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज गॅस आणि विषारी पदार्थांचे सेवन टाळा. विशेषतः महिलांनी आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहिले पाहिजे. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस आंतरिक ज्ञान आणि आध्यात्मिक जागरूकतेचा दिवस असेल. आजचा दिवस बदल आणि नवीन संधी दर्शवत आहे. नशिबाचे चाक तुमच्या बाजूने फिरू शकते. रखडलेली कामे पूर्ण होतील आणि अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम मिळू शकतात. जीवनात अचानक सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. भूतकाळातील अडचणी सोडा आणि नवीन सुरुवात करा. तुमच्या मेहनतीचा आणि चांगल्या वेळेचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, वेळ तुमच्या बाजूने आहे, परंतु प्रयत्न करणे आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला पदोन्नती किंवा नवीन संधी मिळू शकतात. नवीन जबाबदारी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. परिश्रमातून यश मिळण्याची चिन्हे आहेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नशीब पूर्ण साथ देत आहे. कोणत्याही प्रकारच्या भागीदारीसाठी वेळ अनुकूल आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत सुधारेल. जुन्या आजारांपासून आराम मिळेल. आजचा उपाय, आज महाकालीला तुपाचा दिवा अर्पण करा.
मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना त्यांच्या प्रिय व्यक्तीकडून काही माहिती मिळेल. तुमची प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी हा काळ अतिशय अनुकूल आहे. विशेष मुद्द्यांवर चर्चा करावी लागेल. समाजाशी संबंधित कोणत्याही वादग्रस्त प्रकरणामध्ये तुमचा प्रस्ताव निर्णायक ठरेल. मुलांची कोणतीही चूक त्यांना संयमाने आणि शांतपणे समजावून सांगा. राग आणि शिवीगाळ यामुळे त्यांचे मनोबल कमी होईल. कोणाशीही वाद घातल्याने तुमचेच नुकसान होईल आणि तुमचा वेळ वाया जाईल. कुटुंबातील ज्येष्ठांचा आदर राखा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत सहकाऱ्यांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. चौकशीही होऊ शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी काही आव्हाने आणि समस्या असतील, परंतु तुम्ही तुमच्या धैर्याने आणि धैर्याने त्या सोडवाल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे सांधेदुखीची समस्या तुम्हाला सतावेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना फुलांची माळ अर्पण करा. कर्क राशी. आज या राशींच्या लोकांसाठी यावेळी सकारात्मक परिस्थिती आहे. प्रभावशाली लोकांना भेटल्यानंतर तुम्हाला स्वतःमध्ये बदल जाणवतील. मुलांच्या भविष्याशी निगडीत योजना आखल्या जातील. त्यांच्यावरही तातडीने काम केले जाईल. काही कामासाठी प्रवास होऊ शकतो. अचानक असे खर्च उद्भवू शकतात जे कमी करणे शक्य होणार नाही. धीर धरा. तुमची कामगिरी लोकांना सांगू नका. यामुळे फसवणूक होऊ शकते. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना एकांतात स्वतःचे मूल्यमापन केल्याने तुम्हाला तुमच्या कामात नवीन मार्ग मिळेल. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये योग्य मार्गदर्शन मिळण्याची हीच वेळ आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित आर्थिक स्थितीही सुधारेल. लवकर यश मिळवण्यासाठी बेकायदेशीर कामांमध्ये रस घेऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावपूर्ण परिस्थितींपासून दूर राहा. तुमच्या रक्तदाब आणि मधुमेहाची नियमित तपासणी करत राहा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांच्या घरात पाहुणे येऊ शकतात. मनोरंजनात वेळ जाईल. तुमची मालमत्ता खरेदी विक्रीची योजना असेल तर ती त्वरित अंमलात आणा. उत्पन्न आणि खर्च यांच्यात समतोल राखून तुम्ही आर्थिक अडचणी टाळू शकता. काही लोक ईर्ष्येपोटी तुमच्या कामात अडथळा आणू शकतात.
तुमच्यासाठी सतर्क राहणे फार महत्त्वाचे आहे. तुम्हाला कोणतीही सहल करायची असेल तर ती तूर्तास पुढे ढकला. कोणताही मोठा व्यवहार करू नका. आर्थिक अडचणीत अडकू शकता. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना नवीन काम सुरू करण्यापूर्वी त्याच्याशी संबंधित बारकावे समजून घ्या. नोकरीत काही समस्या निर्माण होऊ शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात सामान्य स्थिती राहील. द्रुत यश मिळविण्यासाठी आपण चुकीचे मार्ग निवडू शकता. सावध राहा. यामुळे तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास त्वरित तपासणी करा. उपचारात निष्काळजीपणा करू नका. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांच्या जुन्या समस्या संपुष्टात येतील. मनात सकारात्मकता राहील. राजकीय आणि सामाजिक कार्यात तुमचे वर्चस्व राहील. मुलांच्या समस्या ऐकण्यात आणि त्यावर उपाय शोधण्यात थोडा वेळ जाईल. अतिरिक्त कामातून सुटका मिळवण्यासाठी कामाची इतरांमध्ये विभागणी करा. कोणतीही समस्या शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू निकामी झाल्यास मोठा खर्चही होऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज करिअरमध्ये बदल होण्याची चिन्हे आहेत. कार्यालयात सकारात्मक वातावरण राहील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या पक्षांशी संवाद कायम ठेवा. तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो, परंतु त्याच वेळी तुम्हाला व्यवसायात सावध राहण्याची गरज आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्य चांगले राहील. फक्त अशा वेळी तुमची मानसिक स्थिती सकारात्मक ठेवण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज शिवलिंगाला फुले अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांसाठी गोंधळाचा दिवस असेल. चांगल्या संधीही उपलब्ध होऊ शकतात. हे करण्यापूर्वी तुम्हाला स्पष्टता आणि संयमाचा दृष्टिकोन स्वीकारावा लागेल. अनिश्चितता टाळण्यासाठी योग्य दिशेने विचार करा. घाईघाईने घेतलेले निर्णय तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतात. नात्यात भावनिक गोंधळ होऊ शकतो. चर्चेतून तोडगा निघेल. संयम आणि समजूतदारपणाने यश मिळू शकते. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज तुमच्या सहकाऱ्यांशी सहकार्याची वागणूक ठेवा.
आत्मविश्वास वाढवा आणि ध्येयाकडे लक्ष द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावे लागेल. भागीदार किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज शारीरिक संतुलन राहील. मानसिक स्थितीसाठी योग, ध्यान आणि सकारात्मक विचारांचा अवलंब करा. झोपेकडे लक्ष द्या. आजचा उपाय, आज शिवाष्टकांचे पठण करावे. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचा लाभदायक दिवस आहे. आज काही विशेष काम तुमच्या अटींवर पूर्ण होऊ शकतात. कोणतेही सरकारी काम प्रलंबित असेल तर ते पूर्ण करण्याची वेळ आली आहे. आध्यात्मिक कार्यातही रस वाढेल. गृहसुधारणा संबंधित उपक्रमांचेही नियोजन केले जाईल. आज एखाद्या विषयाबद्दल खोलवर जाणून घेण्याची इच्छा तुम्हाला तुमच्या विशिष्ट ध्येयापासून विचलित करू शकते, म्हणून काळजी घ्या स्वतःची. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुमचे निर्णय संघाला यशाच्या दिशेने नेतील. नेतृत्व दाखवा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वेळ अनुकूल आहे. तुमच्या प्रयत्नांमुळे काम पूर्ण होईल. घाई नाही, संयमाने काम पूर्ण करा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणाव किंवा नैराश्यासारखी परिस्थिती उद्भवू शकते. जास्त ताण आणि चिंता यांचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला मिठाई अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना अडकलेले किंवा दिलेले पैसे परत मिळण्याची दाट शक्यता आहे. वैयक्तिक आणि आर्थिक बाबतीत तुमच्या जवळच्या मित्रांचा आणि कुटुंबियांचा सल्ला अवश्य घ्या. कोणताही निर्णय घेणे तुम्हाला सोपे जाईल. जवळच्या लोकांसोबतच्या नात्यात गोडवा येईल. आज तुमच्या घरात अचानक पाहुणे आल्याने महत्त्वाच्या कामात अडथळे येऊ शकतात. खर्च वाढू शकतो. तुमच्या वागण्यात संयम आणि लवचिकता ठेवा. थोडे नम्र व्हा, वेळीच चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये कार्यालयीन जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. अधिकाऱ्यांचे मार्गदर्शनही मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या नेतृत्व आणि व्यवस्थापनामुळे सर्व कामे चांगल्या प्रकारे पूर्ण होतील. घाई नाही. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या.
आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या हवामानाचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. आळस आणि आळशीपणाने भरलेला दिवस असेल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांचे दैनंदिन कामे सहज पूर्ण होतील. जवळच्या लोकांची मदत मिळेल. आज स्वावलंबी व्हाल. आपल्या हृदयाचे ऐका. तुमच्या भावनांचा खोलवर विचार करा. काळजी करू नका. महत्त्वाचे निर्णय घेतील. स्वतःवर लक्ष केंद्रित करण्याचा दिवस आहे. अति नकारात्मकता टाळा. स्वतःसाठी थोडा वेळ काढा. त्यामुळे तुमची समज वाढेल. अनोळखी व्यक्तीचा सल्ला अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नवीन संधी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मोठ्या उंचीवर नेऊ शकतात. टीमवर्कवर भर द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज या वेळी व्यवसायात विचारपूर्वक गुंतवणूक करा. आर्थिक बाबी सुधारू शकतात. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज सध्याच्या वातावरणापासून स्वतःचे संरक्षण करण्याचे सुनिश्चित करा. जास्त कामामुळे थकवा येऊ शकतो. तब्येत बिघडू शकते. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला नमस्कार करून दिवा लावा. कुंभ राशी. या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांची मदत मिळेल. नवीन उपक्रम जाणून घेण्यात रस वाढेल. व्यक्तिमत्वात आणि वागण्यात बदल करावा लागेल. सामाजिक संस्थांमध्ये सामील होऊ शकतात. कोणतीही अडचण आल्यावर ताण घेण्याऐवजी योग्य वेळेची वाट पहा. एखाद्यावर शंका घेणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. प्रतिक्रिया देताना परिस्थितीच्या नकारात्मक आणि सकारात्मक पैलूंचा विचार करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज यशाच्या उत्साहात करिअरमध्ये चुकीची ध्येये निवडू नका. नोकरीत वरिष्ठांच्या मदतीने कोणतीही समस्या सोडवली जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायासाठी वेळ प्रतिकूल असू शकतो. सुव्यवस्था राखण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज हवामानामुळे आरोग्यासंबंधी समस्या निर्माण होतील. स्वच्छ रहा. तुमच्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्या. आजचा उपाय, आज तुपाचा दिवा लावून हनुमानजींना अर्पण करा.
मीन राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस खूप व्यस्त असेल. महत्त्वाचे काम तुमच्यासमोर येऊ शकते, ज्याचा तुमच्या भविष्यावर परिणाम होईल. अपेक्षेपेक्षा जास्त शुभ परिणाम मिळतील. तुमच्या भावना समजून घेण्यासाठी काळजी घ्या आणि तुमचे निर्णय योग्य दिशेने घ्या. सामाजिक स्तरावर तुमची चांगली प्रतिमा तयार होईल. तुमच्या विचारात स्पष्टता येईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय सोपे होतील. काही नवीन वस्तू खरेदी करण्याचा विचार कराल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत चांगली संधी मिळू शकते. काही खास कामासाठी प्रवास होऊ शकतो. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात व्यवसायाशी संबंधित कोणताही विशिष्ट निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला घ्या, यामुळे तुम्हाला कामात यश मिळू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त ताण तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना नारळ अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.